महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठ मधील निवडणूक शिवसेनेनं प्रतिष्ठेची केली असून या प्रभागातील उमेदवारांनी भव्य रॅली काढून प्रचाराचा शुभारंभ केलाय. प्रभागात विकास गंगा आणून संपूर्ण कायापालट करण्याची ग्वाही देत सेनेच्या चारही उमेदवारांनी मतदारांना साकडं घालण्यास सुरुवात केली आहे. महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठ मध्ये शिवसेनेनं तगडे उमेदवार देत चारही जागा जिंकण्याची रणनीती आखली आहे. या प्रभागातील सेनेचे उमेदवार पुष्पा बोरुडे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे आणि रोहिणी शेंडगे यांच्या प्रचाराचा नारळ बुधवारी वाढवण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते अनिल राठोड, जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, उपमहापौर अनिल बोरुडे यांच्यासह सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभाग आठला आदर्श प्रभाग बनवण्याचा संकल्प करीत सेनेच्या सर्वच उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
वार्ड क्रमांक आठ मधील श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता का पाठीमागं असंख्य असे सगळीच ही मतदान करणारी मंडळी आहे आणि म्हणून ही सगळी शिवसेनेला मानणारी मंडळी आहे. शिवसेना ही एक शक्ती आहे, शिवसेना एक विचार आहे आणि त्याच्यामुळे या विचाराला मानून ही सगळी लोक आलेली आहे. आम्ही सगळ्या जनतेला खात्री देतो का ही चारही उमेदवार निवडून आल्यानंतर दिवस रात्र तुमची सेवा करतील आणि शिवाजीनगर आम्ही इतका चांगला डेव्हलप करू, इतका विकास करू का या सगळ्या याच्यामध्ये नगर शहरामध्ये शिवाजीनगरचं नाव व्हावं, कारण छत्रपती शिवाजी महाराज आमचा आदर्श आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी एकदम सुंदर असं काम करायचं आमच्या सगळ्या कार्यकर्त्याचा, आमच्या सगळ्या उमेदवाराचा विचार आहे. या नगर शहरामध्ये दुसऱ्याचं राजकारण आणि शिवसेनेचं राजकारण हे अत्यंत वेगळं राजकारण आहे आणि म्हणून शिवसेना विकास तर करते, परंतु नगर शहरामध्ये संरक्षण देण्याचं काम कोण करत असेल तर ते शिवसेना. आणि म्हणून चारही उमेदवाराला भरघोस मत देऊन निवडून आणावं असं या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो. आमच्या या ठिकाणी सौ रोहिणी संजयजी शेंडगे, सौ पुष्पाताई अनिलजी बोरुडे, श्री सचिन चंद्रशेखर शिंदे आणि श्याम किसनराव नळ नळकांडे हे आमचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत आणि मला खात्री आहे का चारीच्या चारी उमेदवार या भागातली जनता आमची ही निवडून आणणार आहे. म्हणून या सगळ्यांना मनापासून आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो आणि सगळ्यांना शु- शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
प्रभाग क्रमांक आठच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी या भागातले जे काय प्रतिष्ठित मंडळी आहेत त्यांच्या श्री शुभ हस्ते श्रीफळ वाढवून झालेला आहे. या ठिकाणी भैयांनी सांगितलं त्याप्रमाणे या प्रभागातील चारही उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज शिवसेनेच्या दोन मोठ्या रॅली त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. सकाळी तेरा नंबरचा प्रचार फेरी झाली, ती खूप भव्य दिव्य स्वरूपातली होती आणि तशा स्वरूपातली खूप मोठी भव्य अशी रॅली या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ मधली देखील संपन्न होते. शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्याचं वातावरण आहे आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये आज शिवसेना विजय होणार अशाच प्रकारचं त्या ठिकाणी जयघोष निश्चितपणानं चाललेला आहे. त्याचं कारण या ठिकाणी या शहराला आत्ताच भैयांनी सांगितलं त्याप्रमाणे शाश्वत सुरक्षा कोण देणार असेल तर ती फक्त शिवसेना देऊ शकते, हा विश्वास या शहरातल्या नागरिकांच्या मनामध्ये निश्चितपणाने निर्माण झालेला आहे. या शहरामध्ये निवडणूक लढवत असताना शिवसेनेच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांचे जरी पॅनल आपल्याला समोर दिसत असले तरी त्या ठिकाणी त्यांची छुपी अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेसची आणि भारतीय जनता पार्टीची युती झालेली आहे. ही अभद्र युती लोकांच्या लक्षात आलेली आहे. आज भारतीय जनता पार्टीनं स्लोगन केलेली आहे की परिवर्तन होणारच, नगर बदलणारच. परिवर्तन त्यांच्यामध्ये झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे जे निष्ठावंत पदाधिकारी होते, जे जुने कार्यकर्ते होते, ज्यांनी लाठ्या काठ्या खाल्ल्या, ज्यांनी अनेक वर्ष संघर्ष त्या ठिकाणी गुंडगिरीच्या विरोधात केला, ते सगळे आज बाजूला गेलेले आहेत. त्यांना उमेदवाऱ्या दिल्या गेलेल्या नाहीत. उमेदवाऱ्या दिल्यात कुणाला की त्या ठिकाणी ज्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जुन्या कालखंडामध्ये लढला, ज्यांच्या विरोधात लढला अशा लोकांना उमेदवाऱ्या देण्याचं पातक भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. आणि हा सगळा प्रकार जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या छुप्या युतीचा आहे. आणि म्हणून शहरातल्या नागरिकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची स्लोगन जी आहे परिवर्तन होणारच, त्यांच्यात परिवर्तन झालंय. कोणतं परिवर्तन झालंय तर जुने कार्यकर्ते सगळे सोडून दिले, ज्यांची संघाशी नाळ जुळलेली होती, ज्यांची हिंदुत्वाशी नाळ जुळलेली होती, त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना उमेदवाऱ्या नाकारल्यात आणि त्या ठिकाणी नगर बदलणार त्यांनी सांगितलं. आजपर्यंत भारतीय जनता पार्टी गुंडगिरीच्या विरोधात शिवसेना बरोबर असताना लढली, परंतु त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडूनच उद्याच्या कालखंडामध्ये गुंडगिरी होणार आहे, हेच नगर बदलणार आहे, हेच अभिप्रेत भारतीय जनता पार्टीला आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यावरती शहरातल्या नागरिकांचा विश्वास नाही. आज विश्वास आहे तो फक्त शिवसेनेवरती आणि म्हणून शिवसेना विजय होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. अभद्र युतीला लोक झिटकारून देणार आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाला साथ देणार अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी मतदारांना देखील आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की या शहराला सुरक्षित ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी शिवसेनेशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आणि म्हणून सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करावं एवढीच विनंती करतो.
शिवसेना उमेदवारांनी कल्याण रोड परिसर, दातरंगेमाळा परिसर आदी भागात मोठी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं.
जय महाराष्ट्र. मी श्याम किसन नळकांडे, प्रभाग क्रमांक आठ ड चा उमेदवार.
तसेच पुष्पाताई अनिल बोरुडे, रोहिणीताई संजय शेंडगे, सचिन भाऊ शिंदे, आम्ही चौघजण शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आहोत. आजपर्यंत ह्या प्रभागाचे जे नगरसेवक आहेत, ह्या नगरसेवकांनी या प्रभागाचा विकास अंतिम टप्प्यात आणून ठेवलेला आहे व इथून पुढील कल्याण रोड परिसर असेल, दातरिंगमाळा असेल, इथला जो पाण्याचा जो प्रश्न आहे, आम्ही सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी आम्ही तो पूर्ण करणार आहोत. आणि सर्व जनतेने व नागरिकांनी आमच्या मतदानरूपी आमच्या संघ राहून आम्हाला पाठबळ द्यावे व विकासात हातभार लावावा एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक आठच्या वतीने सर्व शिवसेनेच्या वतीने मोठा देवीचरणी नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ केला. तरी अहमदनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही चारही उमेदवार भरघोस मतांनी निवडून तर येणारच आहे. तरी मला एक विनंती आहे, सर्व कल्याण रोड परिसराच्या वतीनं, सर्व प्रभाग क्रमांकाच्या आठच्या वतीने आम्ही ग्वाही देतो की आम्ही तुमच्या शब्दाला तडा जाऊन देणार नाही, हीच आम्ही अपेक्षा करतो.
मी सोरोहिणी संजय शेंडगे, प्रभाग क्रमांक आठ अ मधनं उमेदवारी लढवित आहे. माझे मिस्टर संजय छगनराव शेंडगे गेले आठ ते बारा प पंधरा ते वीस वर्षापासून नगरसेवक या पदावर आहेत. त्यांनी आत्तापर्यंत नगर विकासासाठी भरपूर कामे केलेली आहेत आणि इथून पुढेही मी तसेच त्यांच्यासारखीच प्रभागामध्ये कामे करेन.
शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड, शशिकांत गाडेसर, नगर शहराचे उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे यांचे विद्यमाने मी सौ पुष्पाताई अनिल बोरुडे, प्रभाग क्रमांक आठ ब मधून मी उमेदवारी लढवते. तर आमचा शिवसेना हा पक्ष आहे. मी सौ पुष्पाताई अनिल बोरुडे, रोहिणीताई शेंडगे, सचिन भाऊ शिंदे आणि श्यामभाऊ नळकांडे, तर आम्ही हे चौघजण शिवसेनेचा असून आम्हाला सर्व माझ्या महिला, सर्व जेंट्स, लेडीजने आम्हाला ह्या पहिलाच दिवस आहे आमचा हा प्रचार फेरीचा, तर सर्वांनी आम्हाला प्रसि प्रतिसाद दिला आहे. तर मी असं सांगू इच्छिते की आमच्या प्रभाग आठमध्ये मी आणि माझे आम्ही चौघजणं मिळून प्रभागाचा विकास करू. म्हणजे माझे पती उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे यांनी वॉर्ड क्रमांक तेराचा जो विकास केला आहे तो त्याचप्रमाणे त्यांनी जसं त्यांचं प्रभागामध्ये हक्काचा माणूस हे व्यासपीठ निर्माण केले, तसं मीही माझ्या प्रभागामध्ये हक्काचं व्यासपीठ निर्माण करेन. आणि त्यांना जसं मोबाईल नगरसेवक म्हणून ओळखतात तसं मीही मोबाईल सेवक म्हणून मीही ती प्रचिती घेईल. आणि दुसरं एक सांगू इच्छिते की आमच्या साहेबांनी प्रभागामध्ये जे सहा गार्डन्स बनवलेत आणि दुसरं की प्रभागाचा विकास म्हणजे ड्रेनेज लाईन ठिकठिकाणी स्ट्रीट लाईट बसवल्यात, आणि अ, ज्येष्ठांसाठी गार्डन्स बनवले, देवालयाचंही दोन ठिकाणी काम झाले आणि अ, तिसरं छोटे जे अ, बालक असतात त्यांच्यासाठी खेळण्या तेही आमच्या प्रभागामध्ये बसवलेले आहेत साहेबांनी. तर मीही पुरेपूर प्रयत्न करीन आणि माझ्या प्रभागामध्ये अ, सर्वात जास्त की पाण्याची सुविधा नाही, तर शिवाजीनगर येथील पाण्याच्या पुरवठ्याचे आम्ही काम नक्कीच करू.
या रॅलीत कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.